होश में आओ, होश में आओ. मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. देवेंद्र फडणवीस होश में आओ, होश में आओ, होश में आओ. देवेंद्र फडणवीस होश में आओ, होश में आओ, होश में आओ. होश में आके काम करो, काम करो, काम करो. होश में आके काम करो, काम करो, काम करो. केंद्र सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. राज्य सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. केंद्र सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मोदी तेरा तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. मोदी सरकार मुर्दाबाद.
आज मनोर या ठिकाणी लाल बावट्याच्या वतीने निदर्शन काढण्यात आलेलं आहे. नक्की निदर्शन काय आहे, कसल्या संदर्भात आहे, त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. सर, प्रथम तुमचं नाव काय?
माझं नाव हर्षल दशरथ लोखंडे. मी कम्युनिस्ट पक्षाचा एक कार्यकर्ता आहे आणि ठाणा पालघर जिल्हा कमिटी सदस्य आहे. आज आम्ही निदर्शन जो केला मनोरच्या हद्दीमध्ये, त्याचं कारण असं आहे की ज्या अमेरिकेच्या राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्पने केंद्र सरकारमधून भारत सरकारला जो जे 25% टॅरिफ लावण्यात आलेला आहे केंद्र सरकारवरती, तसेच मोदी सरकार त्यांना घाबरून आपण ॲक्सेप्टसुद्धा केलं आहे, त्याच्यावरती विरोध दर्शवत नाही आहे.
पण मोदी सरकार का घाबरलेले आहेत?
आता मोदी सरकारना काही भांडवलशाही जे व्यवहार आहेत त्यांना ते सांभाळायचे. त्यांचे जे प्रिय मित्र आहेत, अदानी आहेत, अंबानी आहेत, या गोष्टीचे जे त्यांचे मित्र आहेत, त्यांना शेतकरी मेला तरी चालेल, मजदूर भारताचे नागरिक मेला तरी चालेल, पण त्यांना उद्योगपती मेला नाही पाहिजे. त्यांचे उद्योगपती, त्यांचा भाजप सरकार चालू आहे, म्हणून तो उद्योगपती जर मेला तर त्याला केंद्रामध्ये बसता नाही येणार, म्हणून ते राजकारण त्यांचं चाललेलं आहे. मग शेतकऱ्यांवरती कसं, शेतकरी लोकांसाठी कसं असते की राजकारणामध्ये शेतकरी असेल, कामगार असेल, हा मोर्चाच काढू शकतो, दुसरा काही करू शकत नाही आहे. पण त्यांना असं कळत नाही आहे की भारतामध्ये सर्वात जास्त टॅक्स देणारे आता आम्ही सामान्य नागरिक आहेत, 150 कोटी लोकजनसंख्या आहे भारताची, मग ह्याच्यामध्ये आम्ही टॅक्स पेयर आहेत सगळेजण. तुम्ही प्रायव्हेटायझेशन सगळे केले, आता तुम्ही हे तर केले केले, आता प्रत्येक गोष्टीवरती टॅक्सेस लावत चाललेले आहेत. साधा एक मुलगा शाळेतून निघाला तर चॉकलेट विकत घेतात, त्याच्यावरती तुम्ही टॅक्स लावलेला आहे. एक साधा नागरिक पोरालासुद्धा सोडलेला नाही आहे. या सगळ्या गोष्टी होत असताना आता अमेरिकेने परत टॅरिफ लावला आपल्या भारतावरती. मित्रपक्ष सांगतो, मित्र आहेत, मित्र आहेत, मित्र आहेत करून असं अमेरिकेने जर पाठीमागे खंजीर खुपसून आमच्यावरती आयात लावलेली आहे, टॅरिफ लावले आहे. मग टॅरिफच्या माध्यमाने आता हे लोकांना आणखीन एक बहाणा भेटला केंद्र सरकारला की शेतकऱ्यांवरती पण सोयाबीन असू दे, कापूस असू दे, कपास असू द्या, बाकी जे तांदूळ गहू वगैरे असू द्या, हे जे बाहेरून दूध उत्पादन, दूधसुद्धा, म्हणजे या सगळ्या गोष्टीवरती तुम्ही टॅक्सेस लावत चालले आहेत. आता आमच्यावरती टॅक्सेस लावले, आमच्यावरती तुम्ही कर लावला, त्याच्यानंतर बाहेरून जो होतो त्याच्यावरती भारताने टॅक्स कमी ठेवलेले आहेत. या ज्या चुकीचे धोरणं आहेत, म्हणजे तुम्ही भारताचे म्हणजे बाहेरून जो प्रोडक्ट येतो तुम्ही त्यांना टॅक्सेस माफ करणार का येऊन तुम्ही आमच्यामध्ये बिझनेस करा, म्हणजे आमच्या इकडचे जे लोक ते रोजगारमध्येच राहायचं का, नोकरच राहायचं का? त्यांनी बिझनेस नाही करायचं का? त्यांनी पुढाकार नाही घ्यायचा? शेतकरी इकडे संपून चाललेला आहे.
पण शेतकऱ्यांकडे का लक्ष देत नाही? आपण बघितलं तर शेतकरी देशोधडीला लागलाय, किती आत्महत्येचे प्रमाण वाढलेले आहेत.
कसं आहे की केंद्र सरकारला, शेतकरी आणि राज्य सरकारला, देवेंद्र फडणवीस सरकारला पण या शेतकऱ्यांच्या बद्दल कुठल्याही प्रकारचं सहानुभूती नाही आहे. यांना फक्त भाषा प्रांत, धर्माचा लढाई, आज मंदिर बांधायचं आहे, आज हे करायचं आहे, यांचे आंदोलन यांचे मंदिरावरती असतात, मस्जिदीवरती असतात. ह्यांचे धोरणं पाचवी ते मुलांना हिंदी शिकवा, हे यांचे आंदोलन आहेत. मेन मुद्दे यांचे भटकवला जातो, लोकांना हे दाखवत नाही. आज तुमच्यासारखी मीडिया असते जे जेणेकरून आम्हाला मार्केट म्हणजे लोकांसमोर आणतात तरी की बाबा हा शेतकऱ्यांची काय आवाज चालू आहे. पण <clears throat> television जी मीडिया आहे ही पूर्णपणे गुलाम झालेली आहे. गुलाम यासाठी झालेली आहे की जर अदानीने विकत घेतला चॅनल, NDTV सारखं अदानीने घेतला आहे, नंतर मग अंबानीने घेतले, ते सगळे चॅनल जे विकत घेतलेले आहेत, हे दुनियाभरचे चॅनल सगळे विकले गेले. जर मालक भांडवलशाही जर विकत घेतो तो थोडी आम्हाला शेतकऱ्यांचा आणि कामगारांचा दाखवणार आहे. हा दाखवू शकत नाही, सामान्य नागरिकचा पण दाखवणार आहे. सामान्य माणसाला काय गरज आहे हे केंद्र सरकार कधी दाखवणार नाही आहे. हे लोकांना स्वतःला जागृत व्हावं लागेल, आपली कशी फसवणूक चालवली आहे.
पण एकंदरीत बघायला गेलं तर शेतकऱ्यांनी पण आता पुढे येण्याची गरज आहे, कारण शेतकऱ्यांनीच अन्न पिकवलं नाही, बाजारात येणार नाही, आपण उपाशी मरू.
कसं आहे ताई की आम्ही शेतकरी नेहमी नेहमी रस्त्यावरती उतरतो, आम्ही लाँग मार्च काढतो. आजपर्यंत भारतामध्ये इतिहास आहे, नाशिक टू मुंबई 300 किलोमीटर 400 किलोमीटर हा चालून आलेला हा प्रथम शेतकरी आहे आम्ही लोक आहे. आम्ही लोक चालत गेलेले आहेत अक्षरशः नाशिकपासून ते आम्ही 4 वेळा. आणि जेव्हा महसूल मंत्री विखे पाटील होते, विखे पाटलांच्या घरी आम्ही आंदोलन केला. मग त्याच्या घरी ते हेलिकॉप्टर महाजनसोबत बसून हेलिकॉप्टरमध्ये आले की आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करतो, तुमचे काय मागण्या असेल, तुमचे कर्जमाफी करायला लावतो, असे सगळे आश्वासन देऊन आज साधारणतः हा दुसऱ्यांदा सरकार परत भाजप सरकार बसला. पण शेतकऱ्यांचा आणि कामगारांचा कुठल्याही हिताचा काय कायदा काढलेला नाही आहे. आमची कर्जमाफी झाली नाही आहे. कर्जमाफी होणार नाही ताई तर माणूस मरणार. आता तुमच्याकडे स्मार्ट मीटर आणले असतील, तुम्ही पाहत असतील की स्मार्ट मीटर आणले आहेत. साधे जे मीटर होते जे 500 रुपये जे बिल देतो ते आता काळामध्ये ते स्मार्ट मीटर बनवणार तुम्हाला जर भरावं लागतील तो व्याजदर, व्याजावरती व्याज लागणार आणि व्याजावर व्याज लागला तर तो माणूस साधा किसान मरून जाईल. त्याच्या घरामध्ये लाईट नसणार आणि शेतीमध्ये जर लाईट नसणार तर तो कुठून शेतपीक करणार, कुठून शेतकरी जागा होणार किंवा तुम्हाला उत्पादन देणार. जर शेती जिवंत नाही राहिला भारताचा, तुम्ही भारताला सोन्याची चिडिया सांगतात, शेतीमुळे शेतीप्रधान देश सांगतात, हा शेतीप्रधान देश संपत आलेला आहे.
कुठे शेतकऱ्यांकडे लक्षच कुठे सरकार देत आहे?
म्हणून सांगतो ना की त्यासाठी आमचं प्रदर्शन चालू आहे. आम्ही ट्रम्पच्या विरोधात आहे आणि मोदी धोरणाच्या विरोधात आहे. हे लपंडाव खेळत आहेत. आता बाकीचे सरकार पण त्यांची हात मिळवणी करून भाषा प्रांतवरती मोर्चे काढतात, खालती जनविधायक कायदा पास करून घेतात. हे लोकांच्या लक्षात येत नाही आहे की हे सरकार खूप घाणेरडं राजकारण करत आहे आणि डायरेक्ट पाय उचलत आहे, पोटावरती लात मारत आहेत शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या.
आता निदर्शनं झालेले आहेत, पुढचं तुमचं नियोजन काय असणार आहे?
पुढचं नियोजन आमचं सरळ आहे. आता येत्या काळामध्ये आम्ही जनवादी महिला ज्या महिलांचे आहेत ते किसान सभेच्या माध्यमाने आणि महिला जनवादी महिलांच्या हिशोबाने कलेक्टरवरती मोठा मोर्चा आहे, तो 50,000चा असणार. आणि येत्या काळामध्ये ऑक्टोबरच्या एंडिंगपर्यंत किंवा नोव्हेंबरच्या याच्यामध्ये आम्ही 1 लाख शेतकरी पालघर जिल्ह्यात 1 लाख शेतकरी या रस्ता रोको आंदोलनमध्ये उतरणार आहेत. जिथपर्यंत सरकार, केंद्र सरकार जो नॅशनल हायवे आम्ही हायवे बंद करत नाही आणि आमच्या शेतकऱ्यांची मागणी पूर्ण होत नाही तिथपर्यंत आम्ही उठणार नाही आहेत. हा 1 लाख मोर्चा आम्ही शेतकऱ्यांचा नॅशनल हायवेवरती उतरवणार आहे.
मागण्या पूर्ण होतील का?
आम्ही शेतकरी जेवढे जिथपर्यंत आता जसं मराठा आरक्षणासाठी मराठा बसलेला आहे तसे त्याच्यातले सगळे शेतकरीच आहेत.
बरोबर आहे.
ते भले आरक्षणावरती बसले असतील तरी पण ते शेतकऱ्याची मुलं आहेत. मग आम्ही ते जर एक आरक्षणासाठी एवढा मोर्चा करतो, मग पोटासाठी आणि आमच्या मुलाबाळांसाठी आम्ही रस्त्यावरती नाही उतरणार का?
एकंदरीत बघायला गेलं तर आज मनोरमध्ये तुम्ही निदर्शनं केलेली आहे, तुम्हाला पोलिसांचा कशा प्रकारे सहकार्य मिळाले आहे?
पोलिसांचं सहकार्य नेहमीच असतो. म्हणजे कसं असतं की सांभाळून देतात, कारण की ते कितीही गेले तर ते पण शेतकरीची मुलं आहेत. पोलीस अधिकारी कुठल्या करोडपतीच्या घरातला मुलगा नाही आहे, हा एक सामान्य माणसाच्या घरातला माणूस पोलीस कामगार असतो आणि कामगारांचा मुलगा, शेतकऱ्यांचा मुलगा हा पोलीस तयार होतो. कारण की श्रीमंत वर्गाला धंदा करायचा असतो, बिझनेस करायचा असतो, तो भांडवलशाहीकडेच जाणार, तो नोकरीच्या भानगडीत पडणार नाही. म्हणून त्यांना शेतकरीची भाषा कळून येते. पण तरीसुद्धा राज्य सरकार आणि केंद्र सरकार पोलिसाला दबाव आणून त्यांच्यावरती प्रेशर, त्यांना फोन करून की बाबा यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करा, ह्यांना कुठल्या तरी गुन्ह्याखाली अटकवून टाका. साधा मोर्चा काढतो त्याला तुम्ही आतंकवादी सांगता, नक्षलवादी सांगता. एक मोर्चे शेतकऱ्यांना तुम्ही नक्षलवादी सांगता, म्हणजे कुठला धोरण तुमचं चाललं केंद्र सरकारचा? या गोष्टीचा आम्ही निषेध करतो, मोदी सरकारचा नेहमी निषेध करतो. आज त्याच्यासोबत भांडवलशाहीचा जो अमेरिकेचा ट्रम्प आहे त्याचाही आम्ही निषेध करण्यासाठी आज प्रदर्शन करण्यात आलेलं आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.